फलटण शहरातील सोने चांदी खरेदी करण्याचे एकमेव विश्वसनीय ठिकाण म्हणजेच अशोक गांधी ग्रुप यांचे अशोक ज्वेलर्स अँड सन्स. आमचा पत्ता अहिल्यादेवी चौक, फलटण. आमच्या इतर शाखा अशोक ज्वेलर्स, महावीर स्तंभाजवळ, मुधोजी हायस्कूल गेट नंबर तीन समोर, फलटण. रत्न ज्वेलर्स, उघडा मारुती मंदिराजवळ, रविवार पेठ, फलटण. तुमच्या प्रत्येक सोनेरी क्षणांसाठी अशोक ज्वेलर्स अँड सन्स, फलटण.
नमस्कार, जय महाराष्ट्र. अ, काल अ, धोम-बलकवडी अ, प्रकल्पाचं पाणी हे अ, मुळीकवाडी तलावाच्या अ, तलावामध्ये सोडण्याबाबत अ, फलटण प्रशासन या ठिकाणी अ, धोम-बलकवडीचं अ, कॅनलचं पाणी हे मुळीकवाडीच्या तलावात सोडावं आणि मुळीकवाडी तलावातून ते पाणी म, घाडगेमळा येथील ग्रामस्थांना मिळावं, त्याच पद्धतीने मुळीकवाडीच्या ग्रामस्थांना मिळावं, असं अ, प्रकारचं निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही अ, नीरा उजवा कालव्या ज्यांच्याकडे ह्या पाण्याच्या वितरण व्यवस्था आहे यांच्याकडे कोकरे रावसाहेब या ठिकाणी शिवसेना पक्षाच्या वतीनं आमचं निवेदन त्यांनी स्वीकारलं. माझी आपल्या चॅनलच्या अ, माध्यमातून विनंती आहे की अ, धोम-बलकवडीच्या अ, अ, पाण्याच्या संदर्भात आणि घाडगेमळा आणि मुळीकवाडी या येथील ग्रामस्थांच्या पाण्याच्या प्रश्नाच्या संदर्भात आपल्या चॅनलच्या माध्यमातून हे आमचा प्रश्न अ, स- शासन दरबारी पोचावा आणि तत्काळ हे पाणी सोडण्याचं काम अ, करावं. यामुळे येथील शेतकरी अ, त्याचबरोबर सिंचनाचा, पिण्याचा आणि जनावरांच्या पाण्याचा प्रश्न मिटून तत्काळ तिथल्या लोकांना अ, पाणी अ, मिळण्यासाठी आमची निवेदनाद्वारे त्याचबरोबर आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे. जय महाराष्ट्र.